नमस्कार प्रिय लाडक्या मित्रांनो, माझं नाव नीता. मित्रांनो, हा अनुभव माझा काही दिवसांपूर्वीचा आहे. संध्याकाळची वेळ होती आणि काही करमत पण नव्हतं. एवढं मोठं घर असून घरामध्ये एवढी काही माणसं नसायची. त्या दिवशी मला चांगलं आठवतं आहे, आमच्या घरातला नोकर आणि मीच घरी होते. मग त्यावेळेस मी म्हटलं की थोडंसं माझं मालिश करतोस का रे, तुझ्या हाताला खूपच एक वेगळेपणा आहे आणि मला सुख भेटेल. तो म्हटला, हो तुम्ही नका काळजी करू मालकीनबाई, मी आताच येतो. आणि तो मग त्याच्या अगदीच दणकट हाताने मला एक वेगळ्याच प्रकारे मालिश करताना पुढे काय केलं आणि मला जवळ घेऊन वेगळ्याच प्रकारे कसा आनंद दिला त्या रात्री, तीच कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. मात्र त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि आपल्या चॅनलला अजून लाईक सबस्क्राईबच नसेल केलं तर प्लीज आता लगेच करून घ्या. तर चला मग कथेला सुरुवात करते. नमस्कार मित्रांनो, मी नीता. तशी दिसायला मी खूपच देखणी, पैशा पाण्याची काहीच कमी नव्हती आणि आम्ही कमी वेळात खूप सगळं मिळवलं होतं. आमचं गावामध्ये व्यवसाय वगैरे चांगला जोमात चालला असल्यामुळे पैशांची आधीसारखी काहीच अगदी तारांबळ नव्हती. घरी नोकर चाकर तर होतेच, जमीन जुमला गावामध्ये खूप होतं. आमचे हे जास्त करून शहरामध्ये कामासाठी असायचे, कारण की तिकडे आम्ही नवीन असं काहीतरी सुरुवात करायची म्हणून तिकडे व्यवसाय सुरुवात करण्यासाठी नवीन दुकान वगैरे घेतलं होतं आणि तिकडे कपड्याचं एक नवीन सुरुवात तिला दुकान आम्ही टाकलं होतं. त्यामुळे सतत ते तिकडे राहायचे. मला तिकडे करमायचं नाही. मी मात्र गावाकडे असायचे. माझ्या सोबतीला आमच्या घरचा नोकर होता आणि त्याचं नाव विजय होतं. सगळे त्याला इजाच म्हणायचे. मी विजयराव त्यांना म्हणायचे. माझं हे वाक्य त्याला खूप आवडायचं आणि खूपच चांगल्या स्वभावाचा. घर अगदी स्वतःचं घर असल्यासारखं तो सगळं पाहायचा आणि सगळी काळजी वगैरे घेत असायचा. अधूनमधून तो आपल्या घरी जायचा, तसा तो राहण्यासाठी इथेच असायचा. मग मी त्याला जेवण बनवायचे. आम्ही दोघंजणं जेवण करत असायचो. आणि गावाच्या अगदी एका कोपऱ्याला आमचा वाडा आहे. खूपच जुन्या पद्धतीचा वाडा आहे आणि त्याच्यात आम्ही थोडेफार बदल केले आहेत. एरवी सुट्टीला वगैरे बाहेर गावचे सगळे आमचे पाहुणे इकडेच येत असायचे. त्यावेळेस खूपच करमून जायचं आणि कसली चिंता भासायची नाही. आणि घर कसं भरलं असल्यामुळे अगदीच आपले लोकं आले की कसं व्यवस्थित वाटायचं. त्या दिवशी मला चांगलं आठवतं आहे, संध्याकाळची वेळ होते. आज आम्ही थोडंसं गावामध्ये म्हणजे शेतामध्ये गेल्यामुळे माझे पाय वगैरे खूपच दुखू लागले होते आणि त्यामुळे मला आता काही करवत पण नव्हतं. स्वयंपाक कसा तरी केला आणि मग मी सोफ्यावरतीच बसले होते. मी.
विजयला हाक मारली. त्यावेळेस तो म्हटला, बोला ना मालकीनबाई, काय म्हणताय? त्यावेळेस म्हटलं, अरे दुकानात जा आणि मी ते त्या चिठ्ठी लिहिली त्याच्यावरच्या त्या गोळ्या घेऊन ये जा बरं. तो म्हटला, बरं ठीक आहे. तो गेला आणि मी वाट पाहत होते. तो इतका वेळ कसा लावतोय म्हणून मी त्याला फोन केला आणि म्हटलं, अरे एवढा वेळ कुठे आहेस? इथे माझे खूप पाय दुखत आहेत, खूपच कंटाळा पण आला आहे आणि भूक पण लागली. जेवण तुला करायचं नाही का? एकदा गेला गावात म्हणजे कोण भेटेल त्याला तासभर नुसतं बोलत बसतो. तो म्हटला, अहो लगेच आलो. आणि तो अगदी दहा पंधरा मिनटात आलं. मला तर खूपच कंटाळा आला होता आणि मी त्याच्यावर जरा ओरडले, त्यामुळे तो रागवला आणि काही बोललाच नाही. मी म्हटलं, अरे जास्त मनावर नको घेऊ, तुला तर माहीत आहे ना आज मी कि किती मला कंटाळा आला आहे. एकतर सकाळपासून शेतामध्येच मी होते. तो म्हटला, बरं राहू द्या. मग तो मला सांगू लागला गावातला विषय. अहो तुम्हाला माहीत आहे का, पडी पलीकडची ती राजा वहिनी आणि तिकडच्या त्या बांधावरचे आप्पासाहेब. मला काही आठवतच नव्हतं. तर मी म्हटलं, बरं असेल कोणतरी, काय झालं त्यांचं? अहो त्यांच्याच गावामध्ये सगळ्या चर्चा आहेत, कारण की आज मळ्यामध्ये ते दोघंजणं होते आणि काहीतरी करताना त्यांच्या घरच्यांनी जागेवरच बघितलं आणि मग काय, दोघांच्या घरी गोंधळ चालू आहे आणि त्याच्यात गावामध्ये चर्चा रंगल्या होत्या आणि तोच विषय ऐकत होतो. त्यावेळेस मी म्हटलं, होय का, नक्की काय काय? मग तो सांगत होता. मात्र त्याने सांगितल्यानंतर मला कसं तरीच व्हायला लागलं आणि माझी पण खूप इच्छा होऊ लागली. गेले कित्येक महिनं मला तर असं सुख पण भेटलं नव्हतं आणि कोणी आनंद पण दिला नव्हता. त्यावेळेस मी मात्र माझ्याच विचारात गुंतून गेले. त्यावेळेस तो म्हटला, अहो कुठे लक्ष आहे, मी काय बोलतोय? मी म्हटलं, बरं बरं. मग त्याने त्याच्या दणकट हाताने तो मलम लावायला सुरुवात केली आणि हातानेच मला एक वेगळ्या प्रकारे त्याच्या हाताच्या स्पर्शाने मला बरं वाटू लागलं होतं. त्यावेळेस तो सांगत होता, मात्र मला काय होत होतं ते माझी मला माहीत होतं. मी म्हटलं की तुला एक बोलू का रे? तो म्हटला, हां. तू एवढ्या लांब इथे राहतो, घरदार सोडून वगैरे, तुझी इच्छा नाही का होत? तुला पण नाही का वाटत बायकोला जवळ घेऊन जाऊन तिला आनंद द्यावा? त्यावेळेस तो म्हणतो की आता तुमच्यापासून काय लपवायचं, आता तुम्हाला म्हणून सांगतो, खरं तर मला खूपच रोजच मन होतं, असं वाटतं की बायकोजवळ असायला पाहिजे, मात्र काम वगैरे केलं पाहिजे ना. आता काम केल्याशिवाय तर आहे का? तसं मी कधीतरी महिना दोन महिन्यातून गेलो तर चांगलं तिला प्रेम करतो आणि आनंद देतो, मात्र रोज असण्याला आणि कधीतरी जाण्याला खूपच फरक आहे. मी म्हटलं, हो ते तर आहेच रे, रोज जवळ असल्यावर काय रोज पाहिजे तसं प्रेम करता येतं. त्यावेळेस मी असं म्हटलं. तो म्हटला, हो, मात्र तुमचं कसं, तुम्ही तर दोन दोन तीन तीन महिने इकडे असता आणि तुम्हाला पण वाटत असेल ना की कोणीतरी तुमचं असावं. मी म्हटलं, हो, अरे आमचं काय आम्हाला वाटतं, मात्र आता तुझे तर साहेब इकडे नसतेत, कधीतरी येतेत आणि आलं की मग चालू होते. त्यावेळेस मात्र माझ्या हाताच्या त्याच्या हाताच्या स्पर्शाने मला खूपच आनंद झाला. मी म्हटलं, तुला एक बोलू का? तर तो म्हटला, हां बोला की. त्यावेळेस मी म्हटलं की तू एकटाच असतो आणि मी पण इकडे एकटीच असते. असंही तुझा माझ्यावर खूप विश्वास आहे आणि मला पण तुझ्यावर खूप विश्वास आहे. जर मला तुझ्याकडून आनंद तू दिला तर मला खूप बरं वाटेल, कारण की मला माहीत आहे तू माझी मला नकार देणार नाही आणि ही गोष्ट कोणाला सांगणार नाही. आता तू आमच्या इथे राहतो, खातो, जेवतो, इथला पगार घेतो, मात्र तू आमचं माझ्यासाठी एवढं तर करू शकतो. तो म्हटला, अहो तुम्ही म्हटला आता बघा तुम्हाला कसला एक वेगळाच अनुभव देतो. आजपर्यंत तुम्ही असं कधीच कोणासोबत अनुभवलं नसेल, ते सुख मी तुम्हाला देईन. मी म्हटलं, खरंच का, का उगीच काहीतरी? तो म्हटला, खरंच बघा. मग काय, तो झाला ना सुरू आणि तिथेच मला तो साथ देऊ लागला. वेगवेगळ्या प्रकारे चांगलाच तुम्हाला आनंद आज देत होता. गेले कित्येक दिवस, कित्येक महिने असं मला सुख भेटलं नव्हतं. आज तो मला सुख देऊ लागला होता. बाय गं, चांगल्याच प्रकारे त्याने मला वे असं काही गरम केलं की मी वेडीपिशी झाले. मी एका क्षणाला हे विसरूनच गेले की तो माझा नोकर आहे. मला जे पाहिजे होतं ते मला आज घ्यायचं होतं, कारण की आम दोघंजणं जर एक झालं आम्ही प्रेम करण्यात तर सगळं मी विसरून जाणार होते. एवढ्या मोठ्या वाड्यात कोण आहे बघायला, कोण आहे पाहायला? माझ्या मनासारखं जर मी केलं तर त्याच्यात काय चूक आहे, असं माझं मन म्हणू लागलं. आणि त्याने दिल्यापासून बाई गं त्याचा कमालीचाच होता. देऊ लागला ना मला सुख. वेगवेगळ्या प्रकारे त्याने मला वेगळ्याच प्रकारे अगदी सुरुवात केली द्यायला आणि त्याचं ते सुख देणं खूपच कमालीचं होतं. दणक्या दणके देऊन आज मला इतकं त्याने सुख दिलं होतं की गेले कित्येक वर्ष, कित्येक महिने मला असा आनंद कधीच कुणी दिला नव्हता. मग काय, तिथून पुढे रोजच तो मला वेगवेगळ्या प्रकारे आनंद देऊ लागला आणि सुख देऊ लागला. तर कशी वाटली कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.